श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. 26 एप्रिल शनिवारी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्ताने 7 दिवसाची गुरुचरित्र पारायण कसे करावे, कधी करावे, गुरुचरित्र पारायण करत असताना रोज किती अध्याय वाचावेत, नियम काय पाळावेत, या पारायण काळामध्ये काय खावं काय खाऊ नये, जर उपवास आला तर मासिक पाळी विटाळ आला तर संकल्प कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी. तुमचं घर छोटं आहे, तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही तर पूजा मांडणी न करता गुरुचरित्राचं पारायण कसं करावं. जर गुरुचरित्र शक्य नसेल तर गुरुचरित्र सप्तशती किंवा संक्षिप्त गुरुचरित्र कसे वाचावे आणि सर्वात महत्त्वाचा अतिशय साधा सोपा पद्धतीने गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करावे. उद्यापनाला जर तुम्हाला एखादं जोडपं ही मिळालं नाही तर जोडप्याविना आपण उद्यापन करू शकतो का, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ मोठा झालेला आहे पण या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरतीही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यावर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. या गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबी, नियम लक्षात घेऊन मगच याचे पारायण केले पाहिजे. नियमात राहून जर आपण या ग्रंथाचे पारायण केले तर नक्कीच त्याचे आपल्याला इच्छित फळ मिळते. स्वामी समर्थ पुण्यतिथी लवकरच जवळ येत आहे आणि या निमित्ताने सर्व स्वामी भक्त आणि दत्तभक्त गुरुचरित्र पारायण करत असतात. आपल्या जवळच्या स्वामींच्या केंद्रात, मठात गुरुचरित्र पारायणाचे सप्ताहाचे आयोजन केले जाते. स्वामी पुण्यतिथी निमित्ताने गुरुचरित्र पारायण केले जाते. या दरम्यान गुरुचरित्र पारायण करून आपलं पुण्य आपल्या पदरात पाडून घ्यावे. यावर्षी स्वामी पुण्यतिथी ही 26 एप्रिल शनिवार या दिवशी आली आहे, पण गुरुचरित्राचे पठण 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत करायचे आहे. स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी 26 तारखेला आहे, तर 26 तारखेला उद्यापन येईल. याप्रमाणे आपल्याला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. म्हणजे या पारायणाची समाप्ती 7व्या दिवशी म्हणजेच पुण्यतिथीच्या दिवशी पारायणाचा 7वा दिवस यावा, याप्रमाणे आपल्याला सुरुवात करायची आहे. आपण इतर वेळेस 8व्या दिवशी गुरुचरित्राचे पारायणाचे उद्यापन करतो, पण स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीला 7व्या दिवशी उद्यापन केले जाते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण सुरुवात करणार आहात, समजा तुम्हाला गुरुचरित्र पारायण सप्ताह काळामध्ये जर पारायण करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगोदरसुद्धा पारायण केलं तरीसुद्धा चालेल. शक्यतो बऱ्याच जणांची मासिक पाळी असते, कोणाचं कुठे जायचं यायचं काही ठरलेलं असेल तर तुम्ही जेव्हा कधी व्हिडिओ बघाल त्या दिवशीपासून त्या वेळेपर्यंत तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं. असं म्हटलं तर गुरुचरित्र पारायणाची सुरुवात जी आहे ती शनिवारी करावी आणि समाप्ती आहे ती शुक्रवारी करावी. पण बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, मन असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. तुमचं मन पवित्र आहे, गुरुचरित्र वाचनाची तुम्हाला ओढ लागलेली आहे, याच्यापेक्षा मोठं दुसरं काहीच नाही. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की मला आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता, काहीही हरकत नाही. श्री गुरुचरित्र पारायण 7 दिवस वाचण्याची पद्धत. आता 7 दिवसाचे आपण पारायण करत असताना पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचायचे आहेत. आणि सातव्या दिवशी म्हणजेच समाप्तीच्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचून आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता म्हणजेच समाप्ती करायची आहे. 3 दिवसाची गुरुचरित्र पारायण हे शक्यतो करू नये, कारण त्याचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण उगीच ओढून ताणून वाचून काही उपयोग नाही. आता पाहूयात गुरुचरित्र पारायण मांडणी कशी करावी. गुरुचरित्र पारायण करत असताना तुमचं जर घर मोठं असेल, 7 दिवस जशास तसे तुम्ही पूजा मांडणी ठेवू शकत असाल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण तुमचं घर लहान असेल तर घरामध्ये लहान मुलं आहेत जे की पूजा मांडणी ठेवू शकणार नाहीत, मग अशा वेळेला देवाघरासमोर बसून तुम्ही पारायण केलं तरीसुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. 7 दिवसाचे पारायण करत असताना आसन 7 दिवस एकाच ठेवायचं असतं व जागासुद्धा 7 दिवस एकच ठेवायची आहे आणि वाचनाची वेळसुद्धा 7 दिवस एकच ठेवण्याचा प्रयत्न करायचा. हा कधीतरी अडचण आली, जमलं नाही तरी हरकत नाही, पण आज सकाळी वाचलं, उद्या दुपारी, परवा संध्याकाळी वाचलं, अशा पद्धतीने पारायण करायचं नाही. अशा पारायणाला काहीही अर्थ नाही. आता 7 दिवसाची गुरुचरित्र पारायण करत असताना पूजा मांडणी जर तुम्हाला करायची असेल तर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्यावर अंतरायला पिवळं वस्त्र असेल तर अतिशय उत्तम. त्यावर दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आहे भिंतीला टेकून. तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामींचा फोटो ठेवू शकता. स्वामींची मूर्ती असेल तर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर समोर ठेवू शकता व आपल्या डाव्या हाताला कलश स्थापना करावी. एक तेलाचा दिवा तुम्हाला जर शक्य असेल 7 दिवस जर तुम्ही अखंड दिवा लावला तर अतिशय उत्तम आहे. पण 7 दिवस अखंड दिवा लावणे शक्य नसेल तर जेव्हा आपण पारायण करत आहोत त्यावेळी तेवढं वाचन पूर्ण होईपर्यंत आपण जो दिवा आहे तो तेवत राहिला याची काळजी घ्यायची आहे. पारायण करत असताना तुम्ही तेलाच्या दिव्यासोबत एक तुपाचं निरांजन लावलं तर अतिशय उत्तम आहे. पारायण पूर्ण होईपर्यंत अगरबत्तीसुद्धा सुरू ठेवायची आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. सुरुवातीला महाराजांचं स्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आणि त्या त्या दिवशीचे जे जे काही आपले अध्याय आहेत ते वाचायला आपल्याला सुरुवात करायची आहे. ते अध्याय वाचून झाल्यानंतर नमस्कार करायचा, ग्रंथाला नमस्कार करायचा, फोटोला नमस्कार करायचा, काहीतरी गोडाचा फळाचा नैवेद्य दाखवायचा, आपलं आसन सोडायचं आणि आसन जागच्या जागेवर उचलून ठेवायचं. याप्रमाणे जिथे पूजा मांडणी केली असेल तिथे तुम्हाला पारायण करायचं आहे. आता 7 दिवसाचे पारायण करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे. पारायण करत असताना ग्रंथही हलवायचाही नाही. ज्यांना खाली बसून गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी खुर्चीवर बसून आणि टेबलवर बसून 7 दिवसाचे पारायण केलं तरीसुद्धा चालतं. 7 दिवस तुम्हाला आपली वेस ओलांडून म्हणजेच गावाच्या बाहेर जायचं नाही आहे, सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. 7 दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळीने हे पारायण पूर्ण केलं तरीसुद्धा चालू शकतं. या 7 दिवसामध्ये जर तुम्हाला सुतक पडलं तर मात्र ही सेवा तुम्ही पूर्ण करू शकत नाही. एखाद्या गुरुजीकडून किंवा तुमचे मित्रमंडळी किंवा इतर जे कोणी ज्यांना सुतक नाही तर अशा मंडळीकडून तुम्ही हे राहिलेले पारायण पूर्ण करू शकता आणि त्याची समाप्ती करू शकता. पण हे पारायण अर्धवट सोडू नये. पण जर तुम्हाला गुरुजीने मिळाले नाही, कोणी वाचणारही मिळाले नाही तर मात्र महाराजांची क्षमा मागून महाराजांना प्रार्थना करा, अशी अशी अडचण आहे आणि मग ते पारायण तसं राहू द्या. जेव्हा तुमचं सुतक होईल त्यावेळेला ते पूर्ण करा. मांडणी वगैरे सगळं उचला, ग्रंथ बंद करून ठेवा आणि परत 7 दिवसाचे एकदा पारायण अवश्य करा. आता उद्यापन जे आहे ते 7व्या दिवशी आपल्याला करायचं आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी जे काही 7व्या दिवशीचे अध्याय आहे ते तुम्हाला वाचन करून घ्यायचे आहे आणि त्या दिवशी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य स्वयंपाक आपल्याला बनवायचा आहे. वरण भात भाजीमध्ये घेवड्याची शेंगाची भाजी पोळी बनवायची आहे आणि त्यासोबतच एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे आणि याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर या व्यतिरिक्त तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक करून जर महाराजांना नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम आहे. जे काही नैवेद्य तुम्ही बनवला ते नैवेद्य वाढायचं आहे. नैवेद्यामध्ये कांदा लसूण वापरू नये. नैवेद्य हे 5 बनवावे. कुत्र्यासाठी घास एक काढून ठेवा, तोही कुत्र्याला घाला. हे नैवेद्य महाराजांना दाखवायचे, तेथे ग्रंथाला दाखवायचे. वाचन करून झाल्यानंतर त्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर स्वामींची आणि तुमची कुलदेवी कुलदैवत अशा प्रकारे तुम्ही 5 आरत्या केल्या तरीसुद्धा चालू शकतं. आणि आरती झाल्यानंतर जे काही तुम्ही जोडपं बोलवलेलं असेल त्यांना उद्यापनासाठी त्यांना तुम्हाला जीव घालायचा आहे आणि त्यांच्यानंतर मग आपण घरातल्यांनी अन्नग्रहण करायचं आहे. जे काही नैवेद्य आपण दाखवले आहे तर त्यातील एक नैवेद्य तुम्ही गायला खाऊ घालू शकता आणि राहिलेले नैवेद्य तुम्ही घरातील सर्वांनी स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. तुमच्या तिथे गाय मिळत नसेल तर तुम्ही नैवेद्य जे आहेत प्रसाद म्हणून आपण घरामध्ये खायचे आहेत. आता तुम्हाला उद्यापनाला जर जोडपं मिळालं नाही तर मग शेवटच्या दिवशी जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तर त्यावेळेला दुसऱ्या एका प्लेटमध्ये शिदा काढून घ्यायचा आणि त्या शिद्याला हळद कुंकू वगैरे अर्पण करून त्यामध्ये काही दक्षिणा ठेवून त्याचीही पूजा करायची. आणि मग या शिदा उद्यापनाच्या दिवशी जो शिदा आहे तो एखाद्या गरजू गरीब घरामध्ये आपण द्यायचा आहे की जेणेकरून त्या गरीब कुटुंबाचं एक दिवसाचं जेवण तुमच्या शिद्यामध्ये पूर्ण होईल. अशा प्रकारे एवढा शिदा द्यायचा आहे. बाकी कोणी गरीब मंडळी वगैरे नसतील तर शिदा घेण्यासाठी तर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल तर त्या दत्त मंदिरामध्ये शिदा ठेवून येऊ शकता. बाकी दत्त मंदिर नसेल तर कोणत्याही मंदिरामध्ये जा, शिदा आहे समाप्तीच्या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये ठेवून यायचं आहे. आणि जर तुम्हाला जोडपं मिळालं, जोडपं आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचं, त्या महिलेला त्या पुरुषाला हळद कुंकू गंध लावायचा आणि त्यानंतर त्यांना सामान गुरुसमान मानून त्यांच्या दोघांनाही नमस्कार करायचा. त्यांच्यासमोर रांगोळी काढायची, त्यावर ताट ठेवा, व्यवस्थित वाढून घरातील सर्वांनी नमस्कार करून त्यांना जेवण खाऊ घालायचं आहे. आणि त्या महिलेची तुम्हाला जी काही ओटी वगैरे भरायची असेल ते सगळं करायचं आणि त्यानंतर मग घरातील सर्वांनी जेवण करून या प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे. आणि उद्यापन झाल्यानंतर त्याच दिवशी पूजा मांडणी उचलायची नाही. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी उचलायची आहे. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 तारखेला सकाळी स्नान वगैरे करून घ्यायचं, स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे, जिथे पूजा मांडणी केली आहे तिथे दिवा लावायचा, काहीतरी गोडाचा साखरेचा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं, गंध अक्षदा अर्पण करायचं, धूप दीप दाखवायचं. काही चूकभूल झाली असेल तर क्षमा मागायची, त्याबद्दल महाराजांना माफी मागायची आणि जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला उचलून घ्यायची आहे. अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 7 दिवसाचे पारायण करत असताना रोज किती अध्याय वाचायचे, पूजा मांडणी कशी करायची, खावं काय खाऊ नये, याचबरोबर नियम, संकल्प, पूजा मांडणी, मासिक पाळी, विटाळ उद्यापन कसं करावं, अगदी उत्तर पूजा कशी करावी ही सुद्धा माहिती शेअर केलेली आहे. गुरुचरित्र पारायणाचे नियम थोडक्यात जाणून घेऊ. 1. मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे?
याचे मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 आहे. काही ग्रंथात 53 अध्याय दिले आहेत. गुरुचरित्राचे पारायण हे 7 दिवसाचे म्हणजे गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण 3 दिवसाचे पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायाचे वाचन करावे आणि 3 दिवसाचे पारायण असल्यास किती अध्यायाचे वाचन करावे याची माहिती गुरुचरित्र ग्रंथात दिलेली आहे. नंबर 2, श्री स्वामी समर्थ म्हणतात, एक वेळा जरी तुम्ही ज्याही देवाची भक्ती करता त्याचं नाव घेतलं ना, तर मग अगदी व्याजासकट वेळ आल्यानंतर ते देव, ते गुरु तुम्हाला त्याची परतफेड करतात. तुम्ही जर जाणून बुजून तुम्ही कळतपणे मुद्दामून जर काही चुका करत असाल तर त्याची शिक्षा 1000 पटीने जास्त तुम्हाला भोगावी लागणार आहे, कारण ते तुमचे वाईट कर्म आहेत, कारण तुम्ही जाणून बुजून ती चूक केलेली आहे. मग अशा याची शिक्षा तुम्हाला 100% मिळणार आहे, पण ते पण देव देणार आहे. तुमचेच कर्म तुम्हाला ही शिक्षा देणार, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. नंबर 3, श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी 4 कुत्रे व 1 गाय यांना नैवेद्यार्पण करावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय व 1 गाय म्हणजे दत्तात्रयाची कामधेनू असल्याने ही नियम पाळावा असे सांगितले जाते. 5 छोटे छोटे नैवेद्य करून ते एका गाय व 4 कुत्र्यांना द्यावे. जर 4 कुत्रे भेटले नाही तर एका कुत्र्याला 4 नैवेद्य दिले तरी चालतील. नंबर 4, पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी किंवा खडीसाखर व नारळ घेऊन आपल्या पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. नंबर 5, गुरुचरित्र पारायण तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळी 4पर्यंत कधीही वाचू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये गुरुचरित्राचं पारायण करू नका, कारण ही दत्त महाराजाची भिक्षा मागण्याची वेळ आहे. नंबर 6, पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य. पारायणापूर्वी फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, 1 चौरंग, चौरंगावर पिवळं किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरुदत्तात्रयाच्या आसनाभोवती रांगोळी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे, प्रमुख दरवाजावर आंब्याचे तोरण बांधावे, चौरंगाजवळ डाव्या बाजूला समई लावावी. नंबर 7, श्री सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताह काळामध्ये काही कारणाने, काही अडचणीमुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर या 7 दिवसामध्ये रोज एक पारायण, याप्रमाणे 7 दिवसात 7 पारायण तुमचे फक्त रोजचे 1.5 तास किंवा 1 ते 1.25 तास तुमचा शेवटी तुमच्या वाचनाचा स्पीडवर आहे. तुम्ही दिला तर 7 दिवसात 7 सप्ताह काळात तुमचे श्री सप्तशती गुरुचरित्र 7 पारायण होऊ शकतात. श्री सप्तशती गुरुचरित्रामध्ये एकूण 53 अध्याय आहेत. हे पारायणाचे फळ गुरुचरित्र पारायणाच्या समान असेल. या पारायणाचे नियम व पूजा मांडणी सर्व सेम असेल. तसेच तुम्ही वेळेअभावी संक्षिप्त गुरुचरित्र पारायण सुद्धा याच पद्धतीने करू शकता. नंबर 8. एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. पारायण करत असताना ग्रंथ कधीही मांडीवरती हातात घेऊन वाचू नये. तो पाटावर किंवा ग्रंथ स्टँडवर ठेवूनच वाचावा व ग्रंथाची जागाही हलवू नये. 9. गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण फळ, पूर्ण लाभ मिळेल. नंबर 10. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. वाचन चालू असेपर्यंत समय लावलेली असावी व अगरबत्ती पेटती असावी. नंबर 11. प्रथम गणपती अथर्व शीर्ष वाचावे. एक माळ गायत्री मंत्र जप, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा किंवा दत्त मंत्र जप करावा. यानंतर श्री गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावी. नंबर 12. पारायणाच्या दिवसात हे नियम लक्षात ठेवावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे व श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्याच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही आणि उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे अन्नपदार्थ खाऊ नये आणि तिखट पदार्थ, कांदा, लसूण यांचा आहारात समावेश करू नये. नंबर 13. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतो जमिनीवर झोपावे, पलंगावर गादीवर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल वापरावी. नंबर 14. पारायण काळात वेळोवेळी घरात गोमूत्र शिंपडावे. पारायण सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे किंवा गुरुचरित्र पारायण पोथी वाचून झाली की लगेच विष्णू सहस्त्रनाम वाचले तरी चालेल. 15. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व स्पष्ट असे असावे.
उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्ट होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचन करण्यापूर्वी 16. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. म्हणजे देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प असेल तो संकल्प पूर्ण होण्यासाठी मी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे, याला संकल्प म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. संकल्प कसा करावा? तर संकल्प सोडताना उजव्या हातात थोडे पाणी घ्यावे. यात हळद, कुंकू, थोडेसे अक्षदा, फूल असेल तर फूल टाकावे. पहिल्यांदा आपले संपूर्ण नाव सांगावे, त्यानंतर तुमचे गोत्र म्हणावे. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र उच्चारावे. त्यानंतर तुम्ही हे पारायण कशासाठी करत आहात ती इच्छा सांगायची आहे तुम्हाला आणि मग हे पाणी तुम्हाला ताटामध्ये सोडायचं आहे. हे पाणी संकल्प सोडलेलं पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्ही टाकू शकता. नंबर 17. यानंतर कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचे स्मरण करावे. वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तसेच बसण्याची जागा स्वच्छ, शांत आणि पवित्र निवडावी व तेथे गोमूत्र शिंपडावे. गोमूत्र नसेल तर हिंगाचे पाणी शिंपडावे किंवा गुलाब पाणी शिंपडावे. नंबर 18. श्री दत्तात्रेयाच्या मूर्ती व प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. श्री दत्तात्रेयांना आव्हान करावे. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तो फोटो ठेवला तरी चालेल. नंबर 19. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व रोज रात्री रांगोळी काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी भक्ती दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. नंबर 20. वाचन मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजातच करायचे आहे. एका लयीत एका सुरात वाचन करावे. रोजचे वाचन झाल्यानंतर गुरुचरित्र पारायण पोथी ही झाकून ठेवावी. स्वच्छ ब्लाऊज पिसाने वरतून कपड्याची पोथी झाकून ठेवावी. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर रात्री आरती करावी. नंबर 21. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्प पूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव असल्याचे सांगितले जाते. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. मोबाईलवर फोन जरी आला तरी उचलू नये. नंबर 22. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार आणि वाईट वर्तन या सप्ताहात टाळायचं आहे. शक्यतो इतरांचा अपमान करू नये, खोटं बोलू नये, घरात वाद भांडणे घालू नये. नंबर 23. गुरुचरित्र पारायण काळात काय खावे काय खाऊ नये याचे नियम. पारायण काळात 7 दिवस खालील अन्न खावे.
नंबर 1, एक धान्य खावे, जसे गहू आणि गव्हाचे विविध पदार्थ जसे चपाती, पुऱ्या, कांदा लसूण न घालता भाजी, मैदा वर्ज्य आहे. एक धान्यामध्ये गहू, बाजरी, ज्वारी पैकी कोणतेही एक धान्य 7 दिवस घ्यावे. नंबर 2, पालेभाजी खाऊ शकतात, ज्यात लाल माठ, करडी, कोथिंबीर, कढीपत्ता इत्यादी. नंबर 3, फळभाज्या खाऊ शकतात. बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर, गोबी, घासोळा, वांगी, ढोबळी मिरची, हिरवी लाल मिरची, तोंडली, गाजर, सुरण, रताळे, वाल, शेंगा इत्यादी. नंबर 4, फळे, सर्व फळे खाऊ शकतात. नंबर 5, सूर्यफूल, करडी तेल वापरू शकतो. शेंगदाणा तेल व सोयाबीन तेल वापरू नये. नंबर 6, मसाला, त्यात हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतात. गरम मसाला, कोरडा गरम मसाला वर्ज्य. काळी भाजी वर्ज्य, पिवळी भाजी वर्ज्य. नंबर 7, दूध, दही, ताक, कढी खाऊ शकतात. या काळात दरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. शिंगाड पीठ, बटाटे, रताळे, राजगिरा खाऊ शकतात. नंबर 9, वज्र द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. शेपू, मेथी, लसूण, कांदा, मोहरी वर्ज्य. वरण भात वर्ज्य. नंबर 10, दोन्ही वेळ जेवण करणे. टीप: अशक्त व्यक्ती, वयस्कर व्यक्तींनी आहारात पथ्य पाळू नये. घरात जे सर्व बनवले आहे ते सर्व खाणे. नंबर 11, ज्यांना वरील खाण्याचे नियम जमत नाहीत त्यांनी सर्व खाण्यास हरकत नाही, सर्व चालते, मात्र उपवास करू नये. दोन्ही वेळेस जेवण घेणे आंबट, गोड, तिखट, करडू वर्ज्य आहे. 24, उद्यापनाच्या दिवशी 5 नैवेद्य बनवायचे असतात. एक नैवेद्य आपल्या दत्तगुरूंना दाखवायचा, दुसरा नैवेद्य स्वामींसाठी, तिसरा नैवेद्य ग्रंथासाठी, चौथा नैवेद्य आपल्या कुलदेवीला आणि पाचवा नैवेद्य या गायीसाठी काढायचा असतो. नैवेद्यावर प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही पुरणपोळी बनवा, वरण भात, चपाती भाजी बनवा, घेवड्याची भाजी न विसरता बनवायची आहे. गुरुचरित्र पारायणाला दाखवलेला नैवेद्य आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी खाल्ला तरी चालतो. ग्रंथापुढे ठेवलेला नैवेद्य गायला खाऊ घाला, स्वतः खाल्ला किंवा तरी चालतो. उद्यापनाच्या दिवशी पूजा संपूर्ण दिवसभर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उचलायची आहे. 25, नैवेद्य दाखवल्यानंतर लगेच तो उचलू नये किंवा दिवसभर तसाही ठेवू नये. थोड्या वेळासाठी अर्धा तास तरी नैवेद्य ग्रंथापुढे तसाच ठेवावा. त्यानंतर तो झाकून ठेवा आणि जेवताना सर्वांनी त्या खाण्यासाठी घ्यायचा आहे प्रसाद म्हणून. संपूर्ण सेवेची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.